मंडळी, यश मिळवण्यासाठी सगळेजण प्रयत्न करत असतात. काही लोकांना थोड्याच प्रयत्नात यश मिळतं तर काहींना अथक प्रयत्न करून सुद्धा यशाची पायरी सुद्धा चढता येत नाही आणि ते थकून प्रयत्न करणं सोडून देतात. पण काही लोक असे सुद्धा असतात जे नेहमी अपयश बघतात पण तरी सुद्धा प्रयत्न सोडत नाहीत आणि शेवटी विजय खेचून आणतात. आजची आपली स्टोरी सुद्धा अशाच एका मुलीची आहे जिला खूप अपयश पचवावी लागली, पण शेवटी तिनं असं काही यश मिळवलं जे सर्वांना चकित करून ठेवणारं होतं. चला मंडळी, बघूयात कोण होती ती मुलगी आणि तिला असं नेमकं कोणतं यश मिळालं होतं आणि कसा होता तिचा प्रवास. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, त्या मुलीचं नाव आहे Rithuparna K S. Rithuparna K S ही मूळची कर्नाटकमधल्या शिमोगा जिल्ह्यात असणाऱ्या तीर्थहळ्ळी तालुक्यातल्या कोडरू गावातली. जसं शाळेत शिकताना प्रत्येकाला काही ना काही स्वप्न असतात, प्रत्येकाचं भविष्य काय असावं याच्याबद्दल तो विचार करत असतो, तसंच तिचं सुद्धा होतं. शाळेत असताना तिला डॉक्टर व्हायचं होतं आणि त्यासाठी तिनं दहावीनंतर सायन्सला ॲडमिशन घेतलं. बारावीमध्ये असताना डॉक्टरकीला ॲडमिशनसाठी जी परीक्षा द्यावी आवश्यक असतं ती नीट परीक्षेचा तिनं कसून अभ्यास सुरू केला. अभ्यास करत असताना तिला खूप आशा होती की आपल्याला नीटमध्ये चांगले मार्क पडतील, आपण पास होऊ आणि आपल्याला देशातल्या टॉपच्या मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. पण मंडळी, तसं काहीच झालं नाही. तिला नीटमध्ये अपयश आलं. नीटमध्ये अपयश आल्यामुळं एखादा खचला असता, पण तिनं आपला रस्ता बदलला आणि थेट सी ई टीची एंट्रन्स एक्झाम देऊन इंजिनिअरिंग करायचं ठरवलं. मेडिकल टू इंजिनियर तिनं डायरेक्ट टर्न मारला होता. सध्याचं जग हे टेक्नॉलॉजीचं जग आहे हे लक्षात घेऊन तिच्या वडिलांनी तिला रोबोटिक्स आणि ऑटोमेशनमध्ये इंजिनिअरिंग करण्याचा सल्ला दिला. वडिलांचा सल्ला ऋतुपर्णानं ऐकला आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे तिनं Sahyadri college of engineering and management Mangaluru इथं रोबोटिक्स आणि ऑटोमेशन इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेतला आणि इंजिनिअरिंगची तयारी करता करता तिनं यू पी एस सीच्या परीक्षेची सुद्धा तयारी करणं सुरू ठेवलं. पण इंजिनिअरिंग करता करता तिनं असं एक रोबोटिक डिव्हाइस तयार केलं जे सुपारी तोडण्यापासून फवारणीपर्यंत उपयोगी होतं. एरोकॅनेट स्प्रेयर हार्वेस्टर रोबोट, ज्यानं गोवा आयनेक्समध्ये सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकलं होतं. हाच प्रोजेक्ट आंतरराष्ट्रीय स्तरावरती सादर केला गेला आणि तिला तिथं सुवर्ण पदक आणि रौप्य पदक मिळालं. त्याचबरोबर एन I T K सुरतकलमध्ये research टीममध्ये तिनं हातभार लावला. वेस्ट मॅनेजमेंटसाठी स्थानिक प्रशासनासोबत तिनं ॲप विकसित केलं, जिथं तिला दक्षिणा कन्नडा डी सीमध्ये फेलोशिपमध्ये निवड झाली. कॉलेजमध्ये असताना rolls Royce या नामांकित गाडीच्या कंपनीमध्ये इंटर्नशिपसाठी तिनं अप्लाय केलं होतं. अनेकदा अपयश बघितलेल्या ऋतुपर्णाला आजूबाजूच्या लोकांनी तू क्वालिफाय तरी होऊ शकतील का असे प्रश्न विचारायला सुरुवात केली, पण ऋतुपर्णा खचून गेली नाही. तिनं आपले प्रयत्न चालू ठेवले. इंटर्नशिपमधून तिला एक प्रोजेक्ट भेटला, जो प्रोजेक्ट तिला एका महिन्यात पूर्ण करून कंपनीला पाठवणं अपेक्षित होतं. मात्र हाच प्रोजेक्ट तिनं चक्क आठ दिवसात कंप्लीट केला. rolls Royce कंपनीला तिचं काम आणि कौशल्य खूप आवडलं आणि त्यानंतर आठ महिने चाललेल्या सिलेक्शन प्रोसेसनंतर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ऋतुपर्णाला प्री प्लेसमेंट ऑफर मिळाली एकोणचाळीस पॉईंट सहा लाखांची आणि एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये ते पॅकेज वाढून झालं बहात्तर पॉईंट तीन लाख.
मंडळी, आज rithuparna Rolls Royceच्या टेक्सासमधल्या जेट इंजिन मॅन्युफॅक्चरिंग विभागात रोबोटिक्स सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करणार आहे आणि आत्ता ती फक्त वीस वर्षांची आहे आणि Rolls Royceमध्ये नोकरी मिळवणारी कर्नाटक राज्यातली सर्वात तरुण महिला ठरली आहे. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, अपयश हे शेवट नसतं, तो यशाचा पहिला टप्पा असतो. Rithuparnaचं यश आपल्याला शिकवून जातं की आपली स्वप्न नेहमी मोठी असली पाहिजेत आणि प्रयत्न नेहमी प्रामाणिक असले पाहिजेत, मग जगात कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये. मंडळी, Rithuparnaची ही प्रेरणादायी कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पाठवा, त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना पण कळू द्या की पोरं कुठं चालल्यात, किती पगार कमावतात. तुम्ही बसा मोबाईलवर यूट्यूब बघत, आमचा चॅनल बघत. आता बघतायच व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.